लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
आज आलो होतो आपण पारनेरमध्ये. पारनेरमध्ये अनेक अ, नागरिकांशी संवाद साधलाय. या ठिकाणी अजून नागरिक आहेत आपण आपल्यासोबत, यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. लोकसभेची निवडणूक लागली आहे, दोन उमेदवार रिंगणात येतं, एकीकडे सुजय विखे आणि पारनेरचे अ, आमदार आहेत अ, निलेश लंके. तर कोण व्हायला पाहिजे खासदार?
सुजयदादा विखे.
का बरं?
सुजयदादा विखे एक अ, सुसंस्कृत नेतृत्व आहे.
हम्म, हम्म.
एक आम्ही ऑलरेडी स्वतः तरुण आहे, मग आमचा दृष्टिकोन एक तरुण नेत्याकडे असतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
दुसरा मुद्दा राहिला की आम्ही आज विद्यार्थी म्हणजे विद्यार्थी कक्षेत आहे, मग आमचा दृष्टिकोन कसा पाहिजे की जो नेता स्वतः सुशिक्षित पाहिजे, दुसरा मुद्दा तो सुसंस्कृत पाहिजे, त्यांनी काहीतरी मुलांच्या हिताचं, तरुणांच्या हिताचं, पुढच्या पिढीच्या हिताचं काहीतरी करणारे नेतृत्व आहे, म्हणून आम्ही त्या सुजयदादांच्या पाठिंब्यात आहोत.
हो हो बरोबर. हम्म. हम्म, हम्म. काय वाटतं तुम्हाला?
सुजय विखे.
का बरं?
अं, काम करणारं नेतृत्व आहे आणि आमच्याकडे कामं त्यांची खूप झालेली आहेत, त्याच्यामुळे खासदार सुजय विखे जाणार.
हम्म. हम्म, हम्म. काय अपेक्षा आहेत आप?
सुजय विखे.
का बरं?
काम आहे त्यांचे. आमच्या टाकळी ढोकेश्वर जवळजवळ अकरा ते बारा लाख कोटी रुपयाची कामं दिल्यात, त्याच्यामुळे आम्ही विखेंनाच हे करणार पाठिंबा.
काय काय काम झालं? हम्म, हम्म. हम्म, हम्म. अजून काय अपेक्षा आहेत?
आमचा रोड आहे एक ढोकेश्वर रोड, साडेसात कोटीचा रोड दिला आहे.
हम्म,
आपण इथे उभे आहेत का, इथं अठ्ठावीस लाख रुपयाचा हा रस्ता आहे.
हम्म. हम्म, हम्म.
बांडेमाळ्याचा बत्तीस लाख रुपयाचा रस्ता आहे.
हम्म, हम्म.
परत हायमॅक्स आहेत सुशोभीकरणाचे अकरा लाख रुपयाचे, असे भरपूर कामं आहेत, त्याच्यामुळे विखेच.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. या ठिकाणी आपल्यासोबत काही डॉक्टर देखील आहेत, त्यांच्याशी शे- देखील आपण संवाद साधणार आहोत. काय वाटतं डॉक्टर म्हणून एकंदरीत?
एक डॉक्टर म्हणून मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं की देशामध्ये सगळ्यात सुशिक्षित, म्हणजे मला वाटतं की आत्ताच्या संसदेमधील सर्वात जास्त शिकलेला असा आपला हा खासदार आहे, तो म्हणजे डॉक्टर सुजयदादा विखे पाटील. खरं म्हणजे ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे. देशाचं परराष्ट्र धोरण, देशाचं संरक्षण धोरण, देशाची इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये होणारे अत्यंत चांगले बदल याच्यासाठी ही निवडणूक लढली जावी असं मला वाटतं. कारण खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असतील, आज या ठिकाणी त्यांनी नगर जिल्ह्यामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी गेल्या पाच वर्षापासून प्रयत्न केले. खरं पाहिलं तर पहिले तीन वर्ष त्यांचे कोविडच्या मध्येच गेले. त्याच्यामध्ये संपूर्ण खासदार निधी किंवा देशाचा जो निधी होता तो सगळा कोविड समस्येशी झुंजण्यासाठी तिकडे वळवला गेला. त्यामुळे त्या काळामधली त्यांची कामे तरीसुद्धा त्या काळात त्यांनी जास्तीत जास्त कामांची मंजुरी आणण्यासाठी प्रयत्न केले. कोविडमध्ये त्यांनी स्वतः प्रवरानगर असेल, त्याच्यानंतर विळदघाट असेल, त्याच्यानंतर निरनिराळ्या ठिकाणी स्वतःचे कोविड सेंटर चालू केले होते, ते पण फ्री ऑफ कॉस्ट होते. त्याच्यानंतर सिव्हिलमध्ये ज्यावेळेस कोविड सिव्हिल कोविडसाठी आरक्षित झालं त्यावेळेस तिथल्या संपूर्ण प्रसूती अशा तीन ते पाच हजार प्रसू प्रसूती त्यांनी त्या ठिकाणी विळदघाटाच्या त्यांच्या स्वतःच्या रुग्णालयात मोफत केल्या गेल्या. त्या काळामध्ये संपूर्ण लोकांना किराणा किटचं वाटप या ठिकाणी गरीब जनतेला त्या ठिकाणी त्यांनी केलं. म्हणजे कोविडच्या काळामध्ये हा माणूस दिवस रात्र गोरगरीब जनतेच्या हितासाठी पळत होता. आणि याच्या पुढे जाऊन सांगितलं पाहिजे की ज्यावेळेस कोविड नंतरचा काळ निधी वापरायला त्यांना परवानगी मिळाली त्यावेळेस अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये दहा ते पंधरा हजार कोटीची कामं ही खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांच्या मार्फत या ठिकाणी जिल्ह्यामध्ये झाली. त्याचं नुसतं साधारण उदाहरण घ्यायचं जर ठरलं आपलं तर तुमचा तीनशे चारशे कोटीचा उड्डाण पूल आहे की जो सगळ्या परवानग्यामध्ये अडकला होता, तो उड्डाण पूल त्यांनी स्वतः त्या ठिकाणी स्वतःची सिस्टीम लावून स्वतः त्याच्यामध्ये बारकाईने लक्ष घालून तो उड्डाण पूल मंजूर करून घेतला. त्या सगळ्या आरक्षणामध्ये अडकलेल्या सगळ्या जमिनीच्या याच्यात संरक्षण खात्याच्या जमिनीच्या याच्यामध्ये अडकलेलं ते सगळं त्यांनी मंजूर करून आणलं आणि अठरा महिन्याच्या विक्रमी काळामध्ये तो उड्डाण पूल त्यांनी पूर्ण करून घेतला. आजही उड्डाण पुलावरून जाताना तुम्हाला हे कार्य माजी खासदार दिवंगत दिलीपजी गांधी साहेब यांनी यांनी पाहिलेलं स्वप्न, संपूर्ण नगरकरांनी पाहिलेलं स्वप्न हे पूर्ण झालं ते केवळ खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांच्या पुढच्या पाठपुराव्यामुळं. याच्यापेक्षाही पुढचा विचार केला तर दीड हजार कोटीचा तुमचा रिंग रोड आहे. आज तुम्ही रिंग रोडनी जा, इतका सुबक रिंग रोड की आपल्याला परदेशात आल्यासारखं वाटतं. सगळे सैनिक देशाला स्वतःचा जीव धोक्यात घालून ज्यावेळेस आपल्याला आपल्याला वाचवत असतात त्यावेळेस त्या सैनिकांची सुरक्षितता, त्या सैनिकांसाठी जास्तीत जास्त प्रमाणात सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात. कारण का जीव द्यावा त्यांनी आपल्यासाठी?
तरीसुद्धा ती लोक लडाखला, सियाचीनला, काश्मीरमध्ये, इकडं भूतानच्या सीमेवर, सिक्कीममध्ये आपल्या प्राणांची आहुती देऊन आपलं संरक्षण करतायत. आणि असं जर असेल तर त्या सैनिकांना सगळ्यात जास्त मानाचं स्थान देण्याचं काम कोणी केलं असेल तर माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी. ही सगळ्या गोष्टी या जर आपण अनुभवल्या तर मला असं वाटतं की ही निवडणूक ही तशी पाहिली तर कांद्या दुधावर जाऊ शकत नाही, कारण हा प्रश्न देशाचा आहे. आज देशाला खऱ्या अर्थाने बळकट करायचं काम केलं असेल तर ते माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी. त्यांना या सगळ्या टीमची साथ मिळाली आणि त्यांच्यासारखा व्हिजन असलेला नेता या ठिकाणी जर परत तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार असेल तर त्याचा हात बळकट करण्यासाठी आपल्याला या नगर दक्षिणचे लाडके लोकप्रिय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांना निश्चितपणे पुन्हा एकदा प्रचंड बहुमताने निवडून द्यावं लागणार आहे.
या ठिकाणी आपल्यासोबत अजून युवक आहे, काय वाटतं युवक म्हणून?
सुजय दादा, आता दादांचं काम जर बघायचं म्हटलं तर नगरचे म्हणजे त्यांनी आतमधला उड्डाण पूल, त्यानंतर बाहेर निंबळक तो काम चालू तो आला.
हम्म. हम्म.
जर पहिल्या जर पहिल्या दृष्टीने जर बघितलं ना तर पहिलं मी राहुरीचा, मला जायला इथून पहिलं लागायचे दोन अडीच तास, नगरमधून बाहेर निघायला एवढा वेळ, त्यानंतर परत बाहेर निंबळकवरून जर जायचं म्हणलं तर निंबळकमधून एम I D सीमधल्या गाड्या ह्या सगळं लोड लोड शेडिंगचा एरिया तो, त्या रोडला एवढे ॲक्सिडेंट बघितलेत ना आत्तापर्यंत आणि झालेले आहेत ते ॲक्सिडेंट.
हम्म. हम्म.
त्यानंतर आत्ता त्यांनी जो म्हणजे पुलाचं काम केलं, जे रस्ते त्यांनी हे केले त्यानुसार आत्ता पहिली गोष्ट म्हणजे ॲक्सिडेंट टळले आणि जो आपला म्हणजे जो टाईम जात होता ट्रॅफिकमध्ये तो ट्रॅफिकचा टाईम कमी झाला.
हम्म.
आता कल्याण रोडला तुम्ही जर हा उड्डाण पूल बघितला इथला कल्याणचा, पहिलेची अशी परिस्थिती होती का तिथं रात्रीचे सहा साडेसहा सातच्या दरम्यान एवढं ट्रॅफिक जाम व्हायचं. इकडं पुन्हा जाणाऱ्या गाड्या, कल्याण जाणाऱ्या गाड्या, बस अक्षरशः बसला सुद्धा यायला म्हणजे बसनी पण आम्ही जाऊन येऊन केलं, बसला यायला सुद्धा एवढे म्हणजे तिथून जागा भेटत नव्हती. ॲम्ब्युलन्स लय लांबचा विषय कशाला घेता, ॲम्ब्युलन्सनी अर्धा अर्धा तास जरी तिथं वाजवलं ना, फार पेशंट मरावं जरी असलं ना तरी तिथून जागा भेटत नव्हती लवकर. आता तो पण विषय टळला ना, म्हणजे ट्रॅफिक तिथलं पण कमी झालं. म्हणजे एक दृष्टीने लोक म्हणतात रस्ता बांधला, हे केलं ते केलं, म्हणजे काय लय मोठं काम केलं का, पण माझ्या दृष्टीने जर बघितलं तर रस्ता हा दळणवळणाचा विषय आला, त्याच्यामुळे रस्ता जर व्यवस्थित असेल तर बाकीचे मुद्दे म्हणजे आपण जिथं जास्त वेळ वाचतो, आपला जास्त वेळ जातो कशा ट्रॅफिकमध्ये, तर ट्रॅफिकमधला जो वेळ वाचला ना त्याच्यामुळे अनेक कामं हे सुटसुटीत झालेली आहेत. आणि तसं बघितलं तर तिकडं परत नगर मनमाड रोड आहे तो पण म्हणजे होण्यावरच आहे.
हम्म. हम्म.
हं? त्या रोडची आधी अवस्था आम्ही बघितलेली आहे.
हम्म.
मग मी महिन्यातून चार वेळा घरी जातो येतो, मी सगळ्या रोडची आधी अवस्था बघितल्या, सात वर्षापासून इकडून जाऊन येऊन करतो.
हम्म. हम्म.
तर ह्या दृष्टीने जर बघितलं तर रस्त्याच्या बाबतीत बाकीचं इतर म्हणजे नेतृत्व कसं म्हणजे कणखर नेतृत्व पाहिजे आपल्याला, म्हणजे जो आपली बाजू ठाम मांडीन तो त्याच्या विचारावर पक्का राहीन असं नेतृत्व, त्यामुळं दादाच.
हम्म.
निलेश लंके.
का?
का मग त्या माणसाचं काम एकदम भारी आहे, गरिबांना सगळ्यांना बरोबर घेऊन चालतो.
हम्म.
आता काय आपल्याला विकास व्हायला पाहिजे?
विकास म्हणजे आमचा विकास जिल्ह्याचा म्हणजे निलेश लंकेच करू शकतो, बाकी कोणी काय. हे उत्तरेचे हे पाहुणे म्हणून आहे, आमच्याकडे काही करू शकत नाही ते. आमच्या गेले पाच वर्षात कुठला पण विकास नाही आहे.
पाणी, रस्ते.
पाण्याचा विषय तर असा आहे, आमच्या टाकळी ढोकेश्वरमध्ये पारावरती सांगितलं होतं, मीच पाणी आणि परत नाही तर येणार पण नाही आणि उभा पण राहणार नाही मला खासदार साहेब म्हणले होते, पण त्यांनी काही कुठलं आश्वासन पुरं केलं नाही.
खासदारच्या दृष्टिकोनातून बघितलं तर नगरचा खासदार हा सुजय विखे दादाच पाहिजे.
निलेश लंके?
निलेश लंके पण पाहिजे, पण कसं आहे, कसं मागच्या ज्या पंचवार्षिक जे काम झाले नगरमध्ये आणि ते कामाच्या दृष्टिकोनातून सुजय दादा बरोबर आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. तर तुम्ही निलेश लंकेंना संधी दिली, ते बी विकास करू शकतो.
करू शकतात असं नाही आहे, पण कसं जे केंद्र सरकार आहे ते जर असेल, ते सत्ता जरी असेल तर विकास आणखीन जास्त होऊ शकतो.
हम्म. या ठिकाणी अजून युवक आहेत आपल्यासोबत. काय वाटतं, कोण व्हायला पाहिजे खासदार?
आता खासदार हा पहिली गोष्ट सक्षम खासदार पाहिजे, नेतृत्व त्याचं केंद्रात चांगलं असलं पाहिजे, कारण की ही काय साधीसुधी निवडणूक आहे, सगळे मुद्दे देशापर्यंत मांडण्याचे मुद्दे असतात, त्याच्यामुळे खासदार हा चांगला पाहिजे. संसदेत त्याचे एकदम चांगल्या पद्धतीने संवाद साधता आला पाहिजे, लोकांचे प्रश्न तिथं व्यवस्थित मांडता आले पाहिजे, लोकांच्या अडीअडचणी काय आहेत ते लो- संसदेपर्यंत पोहोचवायला पाहिजे, असा खासदार आपल्याला पाहिजे. त्यासाठी सुजय दादांनी आमच्या नगरमध्ये खूप चांगल्या प्रकारे कामं अशी केलेत. कधी केडगावमध्ये खूप भयानक परिस्थिती निर्माण झाली, सुजय दादांनी बऱ्यापैकी आमच्या केडगावला अंतर्गत रस्ते दिलेत, संद सभामंडपं दिलेत, त्यामुळे आमचा केडगावचा जवळजवळ पंच्याऐंशी टक्के कौल हा केडगावचा सुजय दादांना असेल.
कोण व्हायला पाहिजे?
सुजय दादा विखे.
निलेश लंके?
नाही, आपलं काय नाही असं, आपलं आवडतं तर दुसरं काय.
हम्म. काय वाटतं?
नक्कीच सुजयदादा विखे पाटील, कारण की जर नवीन पिढीला जर रोजगाराची संधी पाहिजे असेल तर नक्कीच सुजयदादा विखे पाटील.
निलेश लंके?
निलेश लंकेंचं पण नेतृत्व चांगलं आहे, पण रोजगाराची संधी वगैरे मिळणार नवीन आपल्यासारख्या पिढीला जर तर रोजगार वगैरे पाहिजे नसेल तर आत्ता बेज बेरोजगारी हे सगळ्यात मोठा मुद्दा आहे. तर बेरोजगारी ही आपल्याला संपुष्टात आणायची हे मोदी साहेबांनी सगळ्यात मोठा संकल्प केलेला आहे, तेच सुजय विखे करीत आहेत, त्यासाठी सुजय विखेच आम्हाला योग्य वाटतात.
आपल्यासोबत या ठिकाणी महिला देखील आहेत, त्यांच्याकडून देखील आपण संवाद साधणार आहोत. काय वाटतं तुम्हाला, कोण व्हायला पाहिजे खासदार?
सुजय दादा.
का हो? निलेश लंके?
अहो, आपल्या महिलांसाठी खूप त्यांनी हे दिलेलं आहे त्याच्याकरतानी, आणि महिलांसाठी आणखीन बी चांगल्या सुविधा काढावं त्यांनी, यासाठी माझ्या ही अपेक्षा आहे.
हम्म. हम्म.
आणि महिलांना म्हणजे आता महिलां पा पंचावन्न वर्षाच्या नंतर काही कष्ट होत नाही आहे.
हम्म.
पण ते आपल्या मोदी सरकारने आपल्याला द्यायला पाहिजे तीन तीन हजार चार हजार रुपये महिन्याला.
अशी माझी अपेक्षा आहे.
तरुण युवक म्हणून सुजयदादाचं काम अतिशय अप्रतिम आहे. आता आमचे टाकी ढोकेश्वरमधलीच जर घ्यायची गोष्ट घ्यायची जर झाली तर ढोकेश्वरपासूनचा वडगावपर्यंतचा रस्ता हा एवढा वर्ष रखडलेला होता. आमच्या आदरणीय आमदार साहेबांकडे दहा नऊ दहा खेटा घालूनसुद्धा तो रस्त्याचं काही काम झालेलं नाही, पण दादांकडे दोनच खेटांमध्ये ते काम अक्षरशः आत्ता शंभर टक्के पूर्ण झालेलं आहे. आणि राहिली दुसरी गोष्ट, आमच्या टाकी ढोकेश्वर गावामध्ये राजकीय वातावरण सध्या असं आहे की तुमचं जर मतदान कार्ड जर असेल तरच तुम्हाला बाकीच्या काही गोष्टींचा लाभ घेता येतो.
हम्म, हम्म.
असं आता फॉर एक्झाम्पल माझीच गोष्ट घ्या, मला घरकुल मंजूर झालं रा दारिद्र्य रेषेखाली दारिद्र्य रेषेखाली घरकुल मंजूर झालं तर ते घरकुल मंजूर व्हायच्या आधी मला असं विचारलं गेलं की तुमच्या मतदान कार्ड इथं आहे का, मतदान कार्ड नाही आहे, त्याची चौकशी करतो, हे करतो, आम्ही तुम्हाला ओळखत नाही.
हम्म.
हालाकी मी टाकी ढोकेश्वर गावामध्ये गेल्या दहा ते बारा वर्षापासून मी राहतो, माझं गाव पण इथलंच आहे, माझं रेशन कार्ड इथलं आहे, आधार कार्ड इथलं आहे, मतदान कार्डसुद्धा इथलं आहे, तरी पण मला आज काहीच गोष्टींचा लाभ भेटत नाही. तर ही गुंडशाहीचा काही उपयोग नाही आहे. आणि मला असं वाटतं की सुजयदादा जर परत आपले खासदार म्हणून जर आले तर आपले टाकी ढोकेश्वर हे गाव अतिशय चांगल्या प्रकारे चांगल्या प्रकारे विकसित होईल.
हम्म. अजून काय होणार आहे का खासदारांकडून अपेक्षा?
आपल्या खासदारांकडून अपेक्षा असंच आहे की खासदारां आपले एक एकदम सुशिक्षित खासदार आहेत आणि त्यांची जी आपण हे बोलतो आपण त्यांची एक मेंटली टेंडन्सी म्हणा किंवा काम करण्याची पद्धत म्हणा, त्यांची माणसाबरोबर बोलायची पद्धत अतिशय अप्रतिम आहे.
अहमदनगरहून Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.